पिंपरी-चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरायच्या आधीच भारतीय जनता पक्षाने आपला पहिला विजय नोंदवला आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे खंबीर नेतृत्व रवी लांडगे यांची सलग दुसऱ्यांदा बिनविरोध निवड झाली असून त्यामुळे शहराच्या राजकारणात मोठी चर्चा रंगली आहे. रवी लांडगे यांच्या विरोधातील सर्व उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने हा विजय सुकर झाला. विकास कामांचा ठसा, मजबूत जनसंपर्क आणि प्रभागातील वर्चस्व यामुळे विरोधकांकडून तुल्यबळ उमेदवार उभा राहू शकला नाही, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याआधीही महापालिका निवडणुकीत विजय मिळवलेल्या रवी लांडगे यांची यंदा बिनविरोध निवड होणे ही त्यांच्या वाढत्या राजकीय वजनाची पावती मानली जात आहे. विशेष म्हणजे महापालिकेचे मतदान पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार असताना त्याआधीच एक जागा खिशात टाकल्याने भाजपसाठी हा मोठा बूस्टर डोस ठरत आहे. विजयाची घोषणा होताच भोसरी परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि गुलाल उधळत जल्लोष केला. हा विजय माझ्या प्रभागातील जनतेचा आणि विकास कामांचा आहे, अशी प्रतिक्रिया रवी लांडगे यांनी दिली. आमदार महेश लांडगे यांचे खंदे समर्थक असलेल्या रवी लांडगे यांच्या या विजयामुळे भोसरी पट्ट्यात भाजपची पकड अधिक मजबूत झाली असून आगामी निवडणुकीत त्याचा फायदा इतर उमेदवारांनाही होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.